pandharkawada येथे postman सतीश धुर्वे यांनी कर्तव्यात गंभीर कसूर केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. नागरिकांची महत्त्वाची कागदपत्रे, कायदेशीर नोटीस, बँकिंग साहित्य आणि पार्सल वितरित न करता त्याने ते चक्क आपल्या घरी साठवून ठेवल्याचे उघड झाले. गेल्या अनेक दिवसांपासून पोस्टातील पार्सल व टपाल वेळेवर मिळत नसल्याच्या तक्रारी वाढू लागल्या होत्या. यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करत पोस्टमनच्या घराची झडती घेतली असता टपालाने भरलेली तब्बल 3 पोती ताब्यात घेण्यात आली. या प्रकरणाची तक्रार स्थानिक मंगलमूर्ती लेआउट येथील रहिवासी व ज्येष्ठ विधिज्ञ गाजी इबादुल्ला खान यांनी केली होती. मागील एक वर्षापासून त्यांना कायदेशीर पुस्तके, नोटीस व अन्य महत्त्वाचे टपाल मिळत नव्हते. संशय बळावल्याने त्यांनी चौकशी केली असता postman टपाल वितरित न करता ते नष्ट करत असल्याचा संशय व्यक्त केला. 22 डिसेंबर रोजी संबंधित postman कार्यालयात गैरहजर राहिल्याने आणि त्याच्या उद्धट वर्तणुकीमुळे तक्रार अधिक ठोस झाली. तक्रारीनंतर करण्यात आलेल्या झडतीत जे दृश्य समोर आले त्याने सर्वांनाच धक्का बसला.
मी विशाल मग्गेवार, pandharkawada येथील रहिवासी असून माझी RC 1 April महिन्यापासून अजूनपर्यंत मिळाली नाही. त्यासाठी मी पोस्ट ऑफिसमध्ये भेट दिली असता पोस्ट ऑफिसमधले अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी सांगितले का तुम्ही RTO ऑफिसला जाऊन एक वेळा भेट द्या, आमच्याकडे तुमची RC आलेली नाही आहे. त्यांच्या आधारावर मी yavatmal येथे RTO ऑफिसला गेलो तर त्यांनी कळवलं की तुमची RC आमच्याकडे वापस आलेली नाही, तुमच्या पोस्ट ऑफिस pandharkawada येथेच अवेलेबल असून ते तुम्ही तिथं जाऊन घ्यावे. परंतु मी पुन्हा पोस्ट ऑफिसला गेलो असता पोस्ट ऑफिसमध्ये म्हणे तुमच्यापाशी ट्रॅक नंबर असेल तर द्या, नाहीतर आमच्याकडे RC नाही आहे. मागील 2 दिवसात जे pandharkawada पोस्ट ऑफिसमध्ये जे प्रकार घडला आहे, एका पोस्टमनच्या घरी 3 ते 4 पोते एक डॉक्युमेंट्स जसे आधार कार्ड असो, ATM card असो या RC book असो, हे अनेक डॉक्युमेंट्स तिथं मिळाले व ते एका पोस्टमनने स्वतःच्या घरी वाटप न करता ठेवले. त्यामुळे अनेक नागरिकांचे गैरसोय झाले. यामुळे ह्या सखोल चौकशी करण्यात यावे व त्या postman व वरिष्ठ अधिकाऱ्यावर.
या कृत्यामुळे अनेक तरुणांची नोकरीची कॉल लेटर, वृद्धांचे पेन्शन कागदपत्रे तसेच व्यापाऱ्यांचे धनादेश रखडले असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या गंभीर प्रकरणात संबंधित पोस्टमनवर फौजदारी कारवाई करण्याची तसेच त्याला पाठीशी घालणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचीही चौकशी करण्याची जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.
नमस्कार, माझं नाव मनीष प्रधान आहे. मी HDFC बँकेत कार्यरत आहे ॲज अ कलेक्शन मॅनेजर म्हणून. 10व्या महिन्यात मी पोस्ट ऑफिसमध्ये माझं एक कुरिअर दिलं होतं, ज्यामध्ये काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स होते. तर 7:10ला मी ते इथे कुरिअरसाठी दिले होते. त्यानंतर ते हार्डली 2 ते 3 दिवसात पोचायला पाहिजे होतं, कारण ते स्पीड पोस्ट होतं, ठीक आहे. पण ते काही पोचलं नाही. तरी मी वेट केला आणखी 8-10 दिवस, पण ते काही रिसिव्ड झालं नाही जिथे रिसिव्ड व्हायला पाहिजे होतं. नागपूरला मी पोस्ट केलं होतं ते कुरिअर, पण ते रिसिव्ड झालं नाही. तर मी इथे चौकशीसाठी आलो, तर जेव्हा चौकशीसाठी आलो तेव्हा मला असं कळलं की ते कुरिअर फक्त बुक झालेलं आहे, इथून ते डिस्पॅचसुद्धा झालेलं नाही आणि ते म्हणजे त्याची प्रोसेसच झाली नाही आहे. पुढे बुक होऊन ते कुठे गायब झालं काही कोणाला इथे थांग पत्तासुद्धा नाही. जेव्हा मी इथे चौकशीसाठी आलो तेव्हा ते लोक उडवाउडवीची उत्तरं देऊन राहिले मला की म्हणजे आम्ही आमच्याकडनं प्रोसेस केलेली आहे, तुम्ही जे कंप्लेंट दिली आहे त्या संदर्भात आम्ही yavatmal ला पाठवलेलं आहे आणि ते अंडर प्रोसेस आहे. आज जवळपास 2 महिने उलटून गेले आहे, पण अजूनही मला त्या कुरिअरचा काही पत्ता लागलेला नाही आहे आणि यांच्याकडून कुठलं लेखीसुद्धा मला मिळालेलं नाही आहे. आणि ज्याच्यामुळे मला माझ्या ऑफिशियल कामामध्ये जो काही अडथळा येत आहे किंवा मला जे काही फेस करावं लागत आहे त्याच्यासाठी हे सगळे जबाबदार हे लोक आहेत. पण आता कसं आहे, प्रॉब्लेम असा होऊन राहिला आहे की गहाळ झाल्यामुळे माझ्याकडे यांचं काही लेखी नसल्यामुळे जे ॲक्शन होत आहे माझी म्हणजे HDFCकडून ते माझ्यावर होत आहे, ना की यांच्यावर होत आहे. तर याचा जो प्रॉब्लेम आहे मला खूप फेस करावा लागत आहे. तर माझी अशी विनंती आहे की यांच्यावर योग्य ती कारवाई करून मला न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.